अंबाजोगाई तालुक्यात जवळगाव, ममदापूर पाटोदा, माकेगाव या परिसरामध्ये बिबट्यांनी दहशत माजवली आहे. एका बैलाचा आणि एका शेळीचा फडशा पाडल्याची शेतकऱ्यांनी तक्रार केली. या वनविभागाच्या अधिकारी व त्यांच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी या सर्व परिसरामध्ये राऊंड मारलं. आज आपण नेमकं त्या का त्यांनी काय कारवाई केली किंवा पिंजऱ्याच्या संदर्भात काय कारवाई केली या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करू.
विजया शिंगटे व राऊंड ऑफिसर अंबाजोगाई. मी या ठिकाणी चार महिन्यापासून कार्यरत आहे. आणि जेव्हा मला तेलंगणा म्हणून फोन आला की बाबा या ठिकाणी आम्हाला बिबट्या दिसला आहे, त्याच्यानंतर आम्ही आमचे जे कर्मचारी आहेत त्यांना त्या ठिकाणी पाठवलं. पाठवल्यानंतर त्या बिबट्याचे ठसे आम्ही पाहिले. त्या ठशा पाहून आम्ही कन्फर्म केलं की बिबट्याचा इथं वावर आहे. त्याच्यानंतर आम्ही गावात दौंडी द्यायला लावली की या ठिकाणी बिबट्या आहे आणि तुम्ही सावधानतेच्या लोकांना इशारा दिला, लहान लेकरांना घराच्या बाहेर एकट्यांना पाठवू नका, कारण बिबट्या हा त्याच्यापेक्षा कमी उंचीच्या माणसावर अटॅक करू शकतो. बाहेर संध्याकाळी बाहेर निघताना ग्रुपनेच जा. आता सध्या लोकांची शेतात भिजवण्याचा सीझन आहे, त्यामुळे लोक एकटे शेतात जातात. तर <coughs> त्यावेळेस आम्ही तेही लोकांना सांगितलं की बाबा रात्रीच आता एवढ्या दोन तीन दिवस तरी तुम्ही बिबट्या दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट होईपर्यंत त्या गावात तुम्ही रात्रीचं एकटे बाहेर पडू नका आणि शेतातही एकटे जाऊ नका. त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या आम्ही आमची पेट्रोलिंग चालू ठेवली. जसं आम्हाला बिबट्याचा कन्फर्म झालं की त्याचे ठसे आहेत आणि बिबट्या या ठिकाणी आहे, मग आम्ही नाईट पेट्रोलिंग आमच्या दोन टीम नेमल्या, दोन गाड्या घेऊन आम्ही डे नाईटला फिरती करत राहिलो. दुसऱ्या दिवशी आम्हाला म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस तारखेला आम्हाला पुसगावमधून फोन आला की या या ठिकाणी बिबट्या आला आहे. मग त्या ठिकाणी आम्ही फिरलो, लोकांच्या शेतामध्ये गेलो, त्याच्यात पाहिलं. पाहिल्यानंतर परत आम्ही ते ठशावरून कन्फर्म केलं की ह्या ठिकाणी बिबट्या आहे. समोर त्याला पाणी चं तळं असल्यामुळं आणि लपण असल्यामुळं बिबट्या शंभर टक्के ह्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळं त्याही ठिकाणी आम्ही पेट्रोलिंग करून त्या दिवशी रात्री पण आम्ही पेट्रोलिंग केली आणि लोकांना सावधानतेचा इशारा दिला.
म्हणजे हा जवळगाव परिसरामध्ये,
हा जवळगाव परिसरामध्ये. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी बिबट्या परत मम ममदापूरहून आम्हाला फोन आला की या या ठिकाणी बिबट्या दिसला आहे आम्हाला.
ममदापूर.
मग आम्ही तशी आमची टीम तिकडे रवाना केली आणि त्या ठिकाणी आम्ही पूर्ण परिसरात फिरती केली आमच्या टीमने. त्यावेळेस आम्हाला आम्ही लोकांनाही जमावाला सांगितलं. त्याच्यानंतर जे गावातले ग्रुप असतात, ग्रुप ग्रामपंचायत म्हणून ज्या गावातले असतात त्या ग्रुपवर आम्ही सक्रियतेचा इशारा दिला. या ठिकाणी बिबट्याचा वावर आहे, प्रत्येकाने आपापली काळजी घ्या, बाहेर जाताना काट्या हातात सोबत ठेवा, एखादी काठी असेल त्या काठीला घुंगरू बांधा, गावात आजूबाजूला फटाके वगैरे वाजवा, जेणेकरून तो आसपासच्या परिसरात राहणार नाही. त्याच्यानंतर ते जवळगावमध्ये तर लोकांनी कुत्र्याचा जा भोकण्याचा आवाज आहे तर त्या स्पीकरमधूनच चालू ठेवला तो स्पीकर आणि तसाच आवाज तो रात्रभर घे राहिला की जेणेकरून तो एक त्यां हां त्याच्या आवाजाने बिबट्या आसपासच्या परिसरात हे करणार नाही.
त्या इथे आवाजाने
आणि <coughs> काल रात्री आम्ही जेव्हा ममदापूरवरून आलो पेट्रोलिंग करून, त्यावेळेस सकाळी अशी घटना घडली की त्या ठिकाणी
माकेगाव
माकेगाव शिकावा शिवारामध्ये बिबट्याने बैलावर अटॅक केला. त्या ठिकाणी आम्ही जसं आम्हाला समजलं तशी आम्ही आमची टीम ती घेऊन तिथं गेलोत. आजूबाजूच्या परिसरात पाहिलं, बिब तिथं बिबट्याचा रान ओलं असल्यामुळे तिथं ठसेही आढळले आणि बिबट्यानी तो वन ही बैल होता तो ओढत नेला होता, त्याची शिकार केलेली होती. पहिला आढळलं की त्यांनी नरड्याला त्याच्या पकडलं होतं. एक वीस तीस मीटर अंतरावर त्यांनी ओढून नेलं, त्या नालीत त्याला टाकलं आणि त्याच्यानंतर <coughs> पाठीमागच्या बाजूने त्याला खाल्लं देखील, त्याचे मांस वगैरे खाल्लेले. आणि आज आम्ही त्या ठिकाणी अशी व्यवस्था केली की तिथं पिंजरा नेऊन लावलेला आहे आणि त्यांनी अर्धी शिकार तिथं केलेली आणि तिथं खूप लपण आहे, त्याला ऊस वगैरे भरपूर आहे, अडचण आहे, त्यामुळे बि बिबट्या तिथं बी असण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे आम्ही ट्रॅप कॅमेऱ्याची पण व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे आणि आमच्या टीम पण सध्या कार्यरत आहेत, परिसरात फिरतायत. लोकांना आम्ही
लोकांना काय आवाहन करणार तुम्ही या परिसरामध्ये? मा- ममदापूर असेल, माकेगाव, ज्या ठिकाणी घटना घडली त्या परिसरातील लोकांना आपलं आव्हान काय आहे?
हां आमचं आव्हान असंच राहील की आपण पशुहानी जरी झाली तरी आपण पशुहानीचे आम्ही नुकसान देऊ शकतो, पण मनुष्यहानी होऊ नये ह्यासाठी आम्ही काळजी घेतो. तसं मी मंत्री महोदयांना, धनुभाऊंना बोललेले आहे की आता सध्या लोक रात्रीची लाईट आहे आणि त्यामुळे शेतात एकटे एकटे भिजवायला जातात. त्यात त्यांना सांगितले की मी सर माझी एवढी रिक्वेस्ट आहे की तुम्ही ही जी आठ दिवस लाईट आहे ती दिवसात ठेवा आणि संध्याकाळी लोडशेडिंग ठेवा, जेणेकरून शेतकरी घराच्या बाहेर रात्री पडणार नाही आणि मनुष्यहानीपासून आपण बचाव करू शकतो. आणि लोकांनी स्वतःची काळजी घ्यावी स्वसंरक्षणासाठी.
तुमच्या
पशुहानीचं नुकसान झाली तर ती भरून भरून निघू शकते, पण मनुष्यहानीचे नुकसान भरून निघू शकत नाही. ह्यासाठी दोन दिव दोन चार दिवस एवढी काळजी घ्यावी. हे माझं.
तुमच्या टीममध्ये सहकारी कोण कोण आहेत?
माझ्या टीममध्ये गुट्टे मॅडम आहे, गोटमवाड सर आहेत, दौंड सर आहेत, वनरक्षक मुंडे आहेत.
या परिसरामध्ये बिबट्याचा वावर बघून शेतकरी आणि शेतमजूर असे म्हणजे भयभीत झालेले आहेत. तरी शासनाला व शा म्हणजे लोकप्रतिनिधीला विनंती आहे की जी संध्याकाळची लाईट आहे ती तात्काळ म्हणजे दिवसा करावी, जेणेकरून लोक शेतामध्ये काम करतात. आता ऊस लागवडीचं काम चालू आहे आणि जवळगावून रात्री म्हणजे बिबट्या ममदापूरच्या या परिसरामध्ये नदीपाशी आलेला आहे. त्याचे सकाळी ठसे वन विभागाचे सर्व अधिकारी येऊन पंचनामा वगैरे केलेला आहे. तसेच देशमुख सरांच्या म्हणजे बैलाचा सुद्धा त्यांनी म्हणजे फरशा पाडलेला आहे, त्याचाही पंचनामा केलेला आहे. त्यांनी आवाहन केलेलं आहे की संध्याकाळी शेतामध्ये जाऊ नये आणि दिवसा कामं करावे आणि टुप्याटुप्यानं जावं, आपली स्वतःची काळजी घ्या.
सर्वांना विनंती आहे, कारण जीव गेल्यानंतर तो परत येणार नाही असं पुन्हा पुन्हा आवाहन करण्यात आलं आहे. आणि पुन्हा एकदा अ, लोकप्रतिनिधींना विनंती आहे की दिवसाची लाईट तात्काळ सुरू करावी आणि ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्या म्हणजे बैलांचं, ज्यांच्या शेळ्या खालेल्या आहेत त्यांनाही तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी.